संगमनेर शहर बस स्थानकाजवळ अपंगांसाठी 6000 रुपये पेन्शन व शेतकरी कर्जमाफीसाठी भव्य रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. संगमनेर शहरात दिव्यांगसाठी कार्य करणाऱ्या दिव्यांग सारथी संघटना संगमनेर आणि प्रहार जनशक्ती पक्ष यांच्या वतीने दिव्यांगांना दरमहा 6000 संजय गांधी निराधार पेन्शन देण्यात यावी आणि दिव्यांग शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी यासाठी निवेदन देण्यात आले. या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की, दिव्यांगांच्या हितासाठी अनेक आंदोलने झाली असून शासन यावर ठोस निर्णय घेत नाही. सध्या फक्त रुपये 1000 इतकी मर्यादित पेन्शन मिळते, जी अत्यंत अपुरी आहे. राज्याचे माजी मंत्री तथा प्रहार संघटनेचे अध्यक्ष श्री बच्चूभाऊ कडू यांच्या पुढाकाराने ही मागणी सातत्याने होत आहे. याबाबत शासनाने गंभीर पावले उचलून दिव्यांगांना न्याय द्यावा, अन्यथा मोठे आंदोलन छेडले जाईल, असा इशारा या निवेदनातून देण्यात आला आहे. या मागण्याबाबत तात्काळ निर्णय घ्यावा, अशी मागणी दिव्यांग प्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते आणि प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केली आहे. आपण बघत आहात NEWS BS Sangamner.
जय जवान, जय जवान. अरे कोरा करा, कोरा करा, सात बारा कोरा करा, सात बारा कोरा करा. जय जवान, जय जवान. शेतकऱ्याचा सात बारा कोरा, शेतकऱ्याचा सात बारा कोरा. आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? अपना भिडू, अपना भिडू. जय जवान, जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
प्रहार संघटनेचे राहुल टोंबरे यांना मी विनंती करतो की आपण या आंदोलनाच्या दोन आपले मनोगत व्यक्त करावे. महाराष्ट्र राज्य
माननीय नामदार माणिकरावजी कोकाटे साहेब यांना विनंती करतो, मोबाईलवरती रमी खेळण्यापेक्षा, मोबाईलवरती जुगार खेळण्यापेक्षा आमचा शेतकरी खरीप हंगाम, रब्बी हंगाम दरवेळेस जुगार खेळतोय. एकदा तुम्ही खऱ्या अर्थानं तुमची VIP lifestyle सोडून खऱ्या अर्थानं आमच्या शेतात येऊन किमान एक दिवस शेतकरी म्हणून जगून पहा. खऱ्या अर्थानं तुम्हाला शेतकऱ्याच्या प्रश्नांची जाणीव झाल्याशिवाय राहणार नाही.
खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचं दुर्दैव म्हणावं लागेल. महाराष्ट्राच्या इतिहासात संपूर्ण निष्क्रिय असा कृषी मंत्री या महाराष्ट्राला लाभला. मी तमाम शेतकरी बांधवांच्या वतीनं या राज्यकर्त्यांना, मुख्यमंत्री असतील, दोनही उपमुख्यमंत्री साहेब असतील, अहो आपल्या या सामाजिक आणि राजकीय जीवनात तुमच्याकडे एक से बढ़कर एक लोकप्रतिनिधी असताना तुम्ही शेतातील बुजगावण्याला लाजेल असं 1-2 मिनिटं फक्त घेतोय तुमचे. शेतात नाही नाही अँब्युलन्सला जागा आहे आणि 2 तासाचा रास्ता रोको आहे, त्याच्यामुळे उपस्थितांना विनंती आहे, कोणतीही केस झाली तर हा राहुल ढोंबरे भक्कम आहे, आदरणीय बच्चूभाऊ कडू भक्कम आहेत, आदरणीय प्रदीपदादा थोरात भक्कम आहेत. जी केस व्हायची ती होऊन द्या. काही शेतकऱ्यांसाठी एक केस झाल्याने काय फरक पडणार नाही, कुणी आपली जागा सोडणार नाही. 2 तास आपल्यासाठी हा रास्ता रोको बंद आहे. आणि उपस्थित सर्वांना विनंती आहे, गाडीवरती बसून इकडे तिकडे बघण्यापेक्षा या शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा.
हो मागे या, माग फोटो येईल. काका ताई असं या, तुम्ही असं व्हा, थोडस तिकडे जा, इकडे या ताई. हो इकडे या, इकडे या, पुढे या ताई. हा बस एक नंबर.